रावसाहेब कोलते, माळी बाबुळगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. तर पहिला आपण माल नाशिक मार्केटला, फ्रुटेक्स मार्केटला आपण पहिला माल पोच करीत होतो.
बर
जागेवर तर काय माल दिलाच नाही आत्तापर्यंत. 5व्या वर्षाची बाग आहे,
बर बर बर.
जागेवर दिलाच नाही. फ्रुटेक्सला 2 गेल्या वर्षीपासून चालू आहे. त्याच्या आधी का इकडं पुण्याला पण यायचा, समजा दुसऱ्याची गाडी जायची, आपल्याकडे गाडी नव्हती, दुसऱ्याची गाडी पाठवून द्यायचो त्यावेळेस. आणि त्याच्यानंतर मग आता 2 वर्षापासून गाडी घेतलेली, तर घरच्या गाडीनंच आपण फ्रुटेक्सला नेतो. आता फर्स्ट टाइम मंगेश शेठ म्हटले म्हणून फर्स्ट टाइम इथं आलं. 4 वर्षात 2 कॅपा तिकडे टाकलेल्या आहेत पहिले फ्रुटेक्स मार्केट, ती तिसरी कॅप इथं आणली. बघू आता आजच्या ॲव्हरेजनुसार समजा काय होते काय नाही. तिकडे 160-65 रुपयापर्यंत ॲव्हरेज बसत होता माल तिकडे, म्हणजे मागल्या ट्रेंडमध्ये एका 8 दिवसाच्या आधी. त्याच्यामध्ये थांबलो होतो मी थोडं 8 दिवस, आणि आता एक काढली, अजून एक 4-5 कॅपा निघतील.
तुम्हाला आज पहिल्यांदाच पुण्याला आले का? तुम्ही माल जरी पाठवून दिला असला तर तुम्ही आज पहिल्यांदाच पुण्याला आलेला.
पहिल्यांदाच आलो मी, पहिल्यांदा.
तुम्हाला इथं आल्यानंतर इथली सिस्टीम कशी वाटली पुण्याकडची?
सिस्टीम सुविधा आहेत ना भरपूर, असं नाही ना, सुविधा भरपूर आहेत ना, सुविधाची काही अडचण नाही.
बर. आणि इथं आल्यानंतर तुम्हाला इथली रात्रीपासून सकाळपर्यंतची यंत्रणा, अगदी तुम्हाला माल खाली करणे, पलटी मारणे, निलावाच्या प्रक्रियेमध्ये कुठल्या गोष्टी अडचण जाणवली का इथं?
नाही, काहीच नाही अडचण, काहीच नाही, सरळ व्यवहार आहे सगळं. कोणाचं असं काही नाही, इकडं तिकडं काही विषयच नाही, सरळ सरळ असल्यामुळे काही तकलीफ नाही शेतकऱ्याला, काही नाही विषय असं. तसं आपण नाशिक मार्केटला पण तशी सुविधा आहे सेम, तिथं पण असं तकलीफ नाही शेतकऱ्याला अजिबात.
बरोबर. तिथं तर आपलं डिजिटल मार्केट आहे, तिथं जागा भरपूर आहे.
पहिलं हो जागा
इथं जागा कमी जरी असली तर आपण जेवढी जास्तीत जास्त सुविधा शेतकऱ्याला देता येईल आपण त्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो.
हो हो
तुम्हाला आज तुमचा माल पाहिला मी, एकदम शायनिंग पण चांगली आहे, ग्लिजिंग पण चांगली आहे, वजन पण चांगलं आहे.
हो.
मग तुम्ही आता किती दिवसात माल काढला, म्हणजे किती दिवसात माल काढला?
15 मार्चचं पाणी होतं आपलं त्या प्लॉटचं, म्हणजे 6-6.25 महिने झाले त्याला आत्ता.
बर. 6.25 महिन्याचा परिपक्व माल झालेला आहे, कलर पण चांगला आलाय, साईज पण चांगली झाली.
हां, कलर पण चांगला, साईज पण चांगली.
आता बऱ्यापैकी तुम्ही पाहिलं असेल की आता पाऊस सगळीकडे चालू आहे,
हा, आमच्याकडे पण आहे ना पाऊस.
तुमच्याकडे पण पाऊस चालू आहे. फक्त पावसात भिजलेला माल असेल तर 10-15% नक्कीच फरक पडतो.
हो, कलर शायनिंग मारला.
लक्षात जर आपण पाहिलं असेल, जर पाऊस 2-4 दिवस कंटिन्यू लागला तर त्याच्या शायनिंगला पण फिनिशिंग फरक पडतो. तुम्ही पाहिलं असेल की आता भिजलेल्याचं मालाचं प्रमाण थोडंसं वाढलेलं आहे.
हा.
माल भिजला की त्याच्यामध्ये फरक पडतो. तर आपण माझं नक्की सांगणं सगळ्यांना, ज्या दिवशी पाऊस असेल, माल भिजत असेल तर त्या दिवशी माल थांबला तरी चालेल. आता गडबडून जायचं नाही, रेट चांगलेच आहे. तुम्ही तानाशाची क्लिप पण ऐकत असाल. आता नवरात्रासाठी खरेदी पण चालू झाली आहे, उद्यापासून पण अजून नक्की खरेदी चालू होती. पण मीडियम मालाचे रेट आहेत ते नक्की चांगले दिसतील तुम्हाला.
हो.
आणि पुढे गेल्यानंतर नवरात्राच्या तिसऱ्या दिवसापर्यंत डिमांड चांगली राहील. नवरात्राच्या तिसऱ्या दिवसापर्यंत. त्याचं कारण असं आहे की माल पोचायला 5 दिवस लागतात, पण तिसऱ्या दिवसाचा माल 5व्या दिवशी पोचला की 8व्या दिवशी मोजतो, म्हणजे 10व्या दिवशी तर गट उठलेले असतात.
हो.
लक्षात. त्यामुळे आपण जेवढा माल काढता येईल तेवढा कलर आलेलाच काढा, विरळून काढा. आणि ज्यांना कलर आलेला नाही, माल थांबू शकतो, अशा मालाला कलर येऊ द्या की जेणेकरून आपल्या मालाचे नक्कीच पैसे बनतील. आता तुम्ही पण मला वाटतं पाठीमागून नवीन आलेले, मला तुमचं नाव सांगा.
माझं नाव भास्कर दत्तात्रय जाधव, अकोळनेर नगर.
माझे पहिलीच वेळ आहे डाळिंब धरण्याची म्हणजे, आणि पहिली वेळ असल्यामुळं मला जे डॉक्टर मिळाले ते एकदम योग्य मिळाले होते. माझी क्वालिटी चांगली होती, पण मी आजारी पडल्यामुळं मला इकडेच यायचं होतं मार्केटला घेऊन, पण मला येता नाही आलं. मी जागेवर 161 रुपयांनी जागेवर माल दिला, 100 प्लस. आणि आता हा आज आलेलो मी शेवटी, आज पहिली वेळ आणि शेवटची वेळ. पुढल्या वेळेस नक्कीच मी ज्यावेळेस येईन त्यावेळेस पहिल्यापासून तर शेवटपर्यंत इथंच राहील, कारण मला इथली सिस्टीम थोडीशी आवडली की छाटणी पद्धत म्हणा तुमची, खाली करून घ्यायची पद्धत, राहण्याची सोय, आणि दुसरी गोष्ट नो अफरातफर, अजिबात काहीच नाहीये, अगदी साफसुथरा व्यवहार थोडक्यात. त्याच्यामुळे मला ते आवडलं. इथून पुढं मी परत कुठं जाणारच नाही.
तुम्ही आता झोपलेला नाहीये रात्रभर, तुम्ही पहिल्यांदा आला, बरोबर?
नाही, हा, मी हिंडत होतो, फिरत होतो, पाहत होतो मी काय चाललंय, कुठं काय चाललंय हे मी पाहत होतो.
कारण तुम्ही इथं आल्यानंतर जी व्यक्ती पहिल्यांदा येते, मी सांगत नाही, जी व्यक्ती पहिल्यांदा येते त्यावेळेस त्या व्यक्ती इथं सगळ्या गोष्टीची पडताळणी करत असते की जेणेकरून की मी जर भविष्यात आलो किंवा मी जर उद्या आलो तर मला याची गरज वाटते का नाही वाटत, आणि मी जर आलो तर आता मी सगळे वजन चेक केलं पाहिजे, शॉर्टिंग कशी करतात ती चेक केलं पाहिजे.
हा, ठीक आहे. हा,
आपण आपल्या मालाचं वजन न चेक करता आपण शेजारचा दुसरा कोणाचा माल आहे त्या मालाचं जर वजन केलं तर त्याच्यावरती शेतावर माणसाची भाषा करते. तेव्हा समोरच्या मालावरती जर आपण वजन चेक करत असेल, त्या मालाचं वजन जर करेक्ट होत असेल तर त्याच्यावरून आपण आपलं वजन नक्कीच ठरवू शकतो, बरोबर?
हो हो, हा हो.
आपण पाहिलं असेल की जागेवर देत असताना आपल्याला काय फायदा होतो किंवा काय तोटा होतो
माझ्या हिशोबाने माझ्या ह्याच्यात जवळजवळ 500 प्लस पेक्षा फळं मोठी होती. तो व्यापारी आला ना, तो अजिबात बाजूला झाला नाही तिथून, काही लगेच त्याने सौदाच केला माझ्या संग.
माल, बरोबर?
आणि प्लस पॉईंट म्हणजे असं होतं की मला उभा राहता येत नव्हतं. मला चिकनगुन्या झाल्यामुळं मला मार्केटपर्यंत म्हणजे मी 12 तारखेपासून तर 27 तारखेपर्यंत हॉस्पिटलला होतो. माझ्या मुलांनीच काटे पाहिले माझे, म्हणजे कॅरेटचे, आणि त्याचे पैसे त्यांनी मग मला टाकले.
नक्कीच चांगले आहे.
हा, पण वेळेमुळं मी त्या देऊन टाकला माल मी.
आज तुमचा माल हरकत नाही. आज तुम्ही पहिल्यांदा आणि शेवट असा आणला जरी असला तर इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही जरी थोडक्याहून आमची जरी परीक्षा घेतली असेल किंवा आमचं इथलं सगळे चेक केलं असेल तर तुम्हाला नक्कीच आमचं चांगलं जरी वाटलं असेल तर आम्ही नक्की सांगतो की मोकळं फिरायला या, हे आमचं सांगत असतो.
हा, असं आलेलं. हा, हो. हा, मला ते माल द्यायच्या आधी मी पहिला तसा येणार होतो की मला इथं पाहून जायचं होतं, नका माल न माल घेता तसं येणार होतो मी इथं.
ज्यावेळेस तुमचं नाणं ज्यावेळेस बाजारात येतं त्यावेळेस त्याची किंमत ठरली जाते.
हा, बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळे तुमचं 161 काय लोकांचे 175 रुपये गोळे विकलेले आहेत तुम्ही.
210 गेले काहींचे.
नाही, 210 नाही, ॲव्हरेज.